का ग सुंदरे, इकडं पाय ना, मस्त दिसतोय ना गजरा?
हा हा, पाय बाय आता तो हातानच.
थांब थांब, अशी फिर थोडी.
हा
अगं फ्रीज मध्ये ठेवेल होते अं, गुलाबाच्या फुलांची आणली वेणी, चांगली का?
हा हा बरी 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 बरी.
हा चांगला केलाय का मी?
आता तो तुला तोच काम आहे ना, तुला मोठी आहे ना.
हा पाहू इकडं पाहू.
हा
बाई तुला आज इतकी भारी दिसून राहिली ना, काय सांगू.
हा का?
तो वरून आहे ना बर का, तो तुला ना ते थांब, ते काजळ कुठे गेलं ग?
हा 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 काय नाही काय नाही काय नाही नाही लागायची.
काजळाचा टिपका लावायचा होता. हा हा दिष्ट दिष्ट होईल काय तू?
तू तू आहे ना माझ संग, तू आहे ना?
हा लय भारी दिसू राहिली बाई.
हा
तुला सांगते, तुला दाजीनी जर पाहिलं ना आता असं नटेल सजेल बाई, दाजी तर म्हणतील माय बायको म्हणजे एकच नंबर आहे.
हा हा मी सांगायला का दाजीला, मा बहिणीने साजवलं मला.
काय? हा मग त्याला माहिती आहे ना मी पार्लरचा कोर्स करेल आहे ना.
हा तेच ना,
काय ग सुंदरे, कोण बाई?
त्यांच्यावाला फोन आलाय.
दाजींचा फोन आला काय?
हा हा
हा उचल, काय म्हणते पाहू,
हॅलो.
अगं आवरलं का?
हा हा झालं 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 झालं.
हा मग येऊ का?
हा या या वराड घेऊन या.
हा तुझी बहीण कुठे आहे?
हाय माय बहीण आहे माझ्याजवळच आहे.
तिच्या कधी राहा तिच्या कधी.
हा हा धर.
काय म्हणते ग दाजी?
काय काय
हॅलो दाजी, काय हो कुठपर्यंत आहे?
हा आलं नाही मी रस्ते भरलं, तुमचं आवरलं की नाही?
आया काय सुंदरीचा झाला मेकअप आता?
हा
आता या तुम्ही, आता लगेच करून घेऊ मग काय.
तवार झाला का मेकअप नाही काही?
अहो मा झाला बाय, तिचा मेकअप करता करताय ना मला टाइमच भेटला नाही. मी आहे ना एवढी काय भारी साडी नेसेल नाही, साधी साडी नेसली आणि पण तिचा मेकअप एकदम भारी केला, साऱ्या सकाळपासून करू राहिली मेकअप.
हा अरे पण ते कसं आहे, पण मला तू आता खरं आवडत होती, पण आता काय.
हा
हा
दाजी तुम्ही ना आता लग्नामध्ये काय गोंधळ घाल नका बरं का.
नाही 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 आता हं.
एक तर कसं आहे माहिती आहे का, बाई ती माझी लहान बहीण आहे, मा लग्न वयल आहे, मा किती चांगलं आहे तुम्हाला माहिती आहे ना.
हां बरं जा दे बाई, मी काय आता ऐक ना.
हा काय म्हणताय?
अगं
काय चाललंय काय चाललंय?
हा कुठं का काय नाही काय नाही, दाजी म्हणते सुंदरीचं आवरलं का?
हा असं.
हा आ, दाजी या लवकर, दिवस वारंवार चढत चाललाय, पटकन या, लय गरमाट हो राहिले, तिचा मेकअप खराब झालाय उन्हाने.
हा नाही मी येऊच राहिले आता, मलाच मला दम निघा ना.
हा का आला?
लग्न लावायचं आहे ना आपल्याला, कारण वराडे कळकळ करून राहिले, भुका लागले आहे.
हा बर चालेल, जास्त वरड नका आणू बाई, एक तर आमची परिस्थिती गरिबीची माहिती आहे.
काय नाही, थोडे आणले मी दहा वीस लोक फक्त, लई नाही आणले.
हा या. हा ताईला पाहिलं तुम्ही ना, तुम्ही आता काय सांगायचं, तुम्ही असे याच होऊन जाशाल म्हणशाल आईला खरंच सुंदरी.
हां घेऊ करून दोघांत मध्येच. हा बरं बरं चालेल, येतो येतो.
हा या मग.
हां ठेवू का मग?
हा हा ठेव.
मग आलोच.
हे दाजी येऊ राहिली, झालं का तोवाला?
हम्म.
तुम्ही तुम्ही लय गुळगुळ राहती, इडं पावडर लावून तिडं पावडर लावून तो लय चालू राहते.
हा झालं झालं आता. नाही नाही चला आता, चला झालं झालं झालं. हा
ए अगं ते काजळाचा टिपका माल थांब, काजळ कुठं ठेवलं? थांब बरं का.
काना माग लावला बरं का टिक्का, दिष्ट हो नाही म्हणून.
हा हा बरं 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 हा हा बरं बरं हा मी बसते मग आत हां हा हा ये जाऊन.
हा बर, मग आता आहे ना तू आहे ना इडं बस, इडं बस तू बर का. हा इडं बस तू, मी आलेच तवर पटक्यान. हा दाजी तवर येतील, लगेच लावून घेऊ आपण पटक्यान लग्न.
हा हा लगेच जाऊन येऊ, हा ये जाऊ ये जाऊ.
हा हा बस मग, मेकअप खराब होईल काही हे करू नको बरं का.
नाही नाही काहीच नाही काहीच नाही.
ए मी काय बाळू, बरं मला मेकअप कस काय झालाय?
बोल ना का. हम्म. मग टाकाटक गोविंदा दिसतोय.
टकाटक
हे बाय अंगठ्या बिंगट्या कस काय
टाकाटक आहे.
एकदम टकाटक टकाटक आहे एकदम.
कस काय रे मारुती? बरोबर आहे ना?
मग
चल.
बरं हे बघा, आता लग्नाला चाललोय आपण,
हम्म.
हम्म.
हा,
पण तिला काही राडे बिडे करायचे नाही बरं का?
अजिबात नाही नाही नाही.
हा राडे करायचे नाही अजिबात. आणि तुम्हाला जर प्यायची असली ना तर संध्याकाळी प्यायची माकून.
हम्म. नाही रे भाऊ, माळ घातली आता.
आता माळी घालेली आम्ही.
हे काय हे बाय माळ घातली ही बाय हे बाय.
काय केलं तुम्ही माहिती का?
आता नाही नाही आता नाही मागच्या वेळेस तुम मी काय म्हणतोय, वडील नाव घ्यायला लावेल मी.
मागच्या टायमाला मा लग्नात हा
आणि आणि तू पण घे.
हा लाव बाबा नाव घ्यायला लाव.
आज तू एकच नंबर दिसतोय रे.
हा रे
हा हा, लय टकाटक आहे मागच्या पेक्षा बी.
मग गोविंदाच आहे दुसरं.
हा रे
हं.
हा, त्याच्यामुळं मागचं मोडलं.
अरे तुम्ही गाणं केला मागच्या वेळेस. अरे तुम्ही त्या मा बायकोच्या काय काय घालत होते तोंडामध्ये? हा कोण सगटपुरी, कोणी येतं येणं तर डायरेक्ट बचका एवढं कोरडाई तोंडात.
काय पुऱ्या? हं? नाही नाही आताच नाही करणार आम्ही.
हा अरे तुम्ही मला पहिलं काय लग्न मोडून टाकलं माहिती का?
आता नाही मोडणार.
तिकडे जाऊन पाहू कसं काय आहे.
पण आता नका घालू बरं का.
पाहू कसं काय.
आम्हाला जर आम्हाला
आता काय
नाही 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 नाही.
जर वाटलं चांगलं तर आम्ही घाले, नाही वाटलं तर आम्ही मिळून.
तो काय केलं ते तिच्या तोंडात एवढं गुलाबजाम घातलं आणि ते तोंड निमत नारळ अटकलं, तिला गेला ठसका.
हं. मग
ती डायरेक्ट पण मला यायचंच नाही म्हणून.
मग रे
मग रे काय म्हणतात, थांबावं लागलं ना रे.
आ, तिला भूक लागली होती, मला कळालं होतं ना.
काय भूक लागली?
मग ती म्हण द्या थोडं थोडं, मी दिलं घालून बात.
अरे पण तुम्ही असे तिकडे आपल्याकडे करा ना तुम्ही मस्करी काय करायची आपल्या घरी आल्यावर.
बरं मी काय म्हणतोय मी काय म्हणतो आता आहे ना,
हा मस्त जमलंय मग आता तुम्ही एक माझ्या जवळचे मित्र आहे, मला एक तर तुम्हाला नाही म्हणता येत नाही आणि मला तुम्हीच मित्र आहे फक्त, आणि तुम्हालाच घेऊन चाललो मी लग्नाला. हा
चालेल
आम्ही आता काय
बरं का मारुती?
चाल चालेल चालेल.
मोडणार नाही, आम्ही जोडाच्या
हा
आम्ही नाही मोडणार.
प्रयत्नामध्ये.
मग चालतं का आता?
हं.
हा,
चला बरोबर.
पण मी मी काय म्हणतोय, तो बायकोला बहीण आहे का?
हा अरे आहे ना भाऊ, बहीण आहे ना, एकच आहे.
किती आहे? काय मग कसे लग्न व्हायला का नाही?
हे बघ तुला एक सांगतो, तिला अजिबात काय म्हणायचं नाही बरं का मा मेवणीला.
हं. नाही आम्ही काय काय म्हणू आता लग्नामध्ये तर माणूस डोळ नजर जातेच बुवा, पाहताच एवढं काय.
जर काय म्हणले तर मी तुम्हाला चालू लागणार तर उचकून देईल बा. नाही नाही पाहते पण मस्करी करू लागते तिची बाबा.
नाही
हो
नाही नाही, डोळे नाही नाही, त्याचे काय डोळे बांधून घेऊ.
नाही मग काय.
नाही डोळे नका बाजू.
हा डोळे बिळे बांधून हे बाय. नाही रे बाबा, आम्ही गोगल घालून आलोय, त्यामुळे आम्ही काय एवढी नजर.
हा आले तुम्ही गॉगल घालू, पण ते माही मी पाहिजे तिला काय बोलायचं ते. पण तुम्ही त्याची मस्त काय तो लय ऊन लागू राहिले, चला टपाटपा आता.
हा चालेल चालेल, बोल ना. चल चल, तुला गाईत झाली
हा त्यांचं आवरेले बाबा. अरे बाबा या दिवसाची मी किती दिवस वाट पाहत होतो माहिती का?
नाही.
बरं मी काय म्हणते ताई, बाहेर फुल भरसाव करून घेऊ लगेच आपण.
हा हा हा
धरा फुलं धरा. काय आहे फुलं नव्हते म्हणून आहे ना. बरं दाजी काय मग आहे ना पानच आणले.
एखादं हा म्हण म्हण.
हा बाहेर फुल बरसावचं म्हणते ना. बहारो फूल बरसाओ तेरा महबूब आया है, तेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ तेरा महबूब लाली की मेहंदी लगाई न गोरे हाथों में, उतर आई घटा काजल लगाई न बा ए आंखों में, जरा तुम दिल को बहलाओ, तेरा महबूब आया है, तेरा महबूब आया है.
ए अरे काय टाइम आहे राजू?
काय आले आले पाहुणे आले ना.
अरे काय का तू उभं केलंय?
हा झालं झालं.
हा, झालं झालं.
हो धरा तांदूळ.
नाही बाई, तुम्हाला एवढा टाइमपास काय लागतोय?
अहो सगळं मलाच पाहावं लागत आहे. काय काय ते अहो खाली करा ना थोडं. अं, चला दाजी आता सारखी नका मातायची चेष्टा करू.
हं, हा
आवरा.
आवरा, सुरू करा सुरू
हा ते म्हणजे करा मावाला.
हा, काय
करा
हा
आवरा.
सु- सुरू करा.
शुभ मंगल सावधान, स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरा सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी केवरा. शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा, ही कन्या सगुणा गुणानो पवरी कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान. देवाच्या नवरीला देवाची नावे घ्यायला लावा.
हॅलो.
ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते मरामी सुमूर्त सावधान.
या लवकर या ना.
देवाच्या नवरीच्या गळ्यात हार घाला, हार घाला देवाच्या नवरीच्या गळ्यात.
हा हा.
अरे घालला.
दाजी थोडा दम काढा ना हो.
मला टाइम निघा ना.
ताई धर, दाजी धरा, हार घाला.
हा.
पण काय म्हणताय, दाजींची उंची कमीच माही ताईची उंची पाहिली केवढी आहे?
हा, ते राट त्याचं राट्यातच काम करतो मी आता.
हा बंद हा घ्या ना.
शिरप्या शिरप्यावानी कामच करते आता.
हो मा काला धरी त्या दाजी.
अरे ये काय चालला मसाल्याचा
अहो ताईचा हात धरा ना दाजी.
काय लागलं व्यवस्थित. आता एक एक नाव आम्हाला ऐकू द्या.
दाजी नाव घ्या, ते बरोबर सांगू राहिले.
हा नाव घ्या आता.
हा?
हा आता नाव घ्या,
नाव घ्या ना,
नाव
नाव
मा ताईचं नाव घ्या.
ए सुंदर घे नाव घे.
आ,
नाही नाही, तुम्ही घ्या आधी.
घ्या, नाव घ्या, कोणीतरी एक घ्या.
सुंदर लाव घ्यायला नाही तर मग तू घे मावारच.
नाही नाही, तुम्ही
नाही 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 नाही, तिचं लग्न वयल ना.
मी काला घेऊ, मा लग्न व्हायले, तुम्ही घ्या दाजी.
बरे बाय
हा
हा
भाजी भाजी मेथीची.
नाही नाही ते भाजीचं लय जुनं झालंय दुसरं.
ते नाही नाही ते बाजीचं ते आम्ही नेहमी ऐकतोय.
बरं वाटावरची शेवरी तीच माझी नवरी.
अरे ते नेहमी ऐकतो, दुसरं घ्या ना काहीतरी.
ए बाबा ए गप रे, या नाव पाय काय नाही चाललं मावाला.
घे.
काय नाव पाहिजे म्हणजे सगळं नावाचे ना, आम्ही कायला बोलावलं.
ए सुंदरे सुंदरे घे व्यवस्थित नाव.
घ्या वहिनी नाव घ्या आता घ्या.
नाव घेऊ,
ताई घे ग, ताई घे,
हा हा
नाव घेऊ नक्की.
ताई घे नाव घे, ताई नाव घे, घे.
हा कोणाचं?
कोणाचं? नवर नवरदेवाचं?
हा
हा असं असं का?
अगं दाजींचं नाव घे ना. हा
ते मला वाटलं कोणाचं नाव घ्या का काय ते कोण.
तुला मी
आमचं काय लागेल ते आता
हा
का ग,
बाबूराव.
हा शिकवेल शिकवेल.
तुला मी शिकवेल होतं ना.
हा
आणि मग आवर पाटक्यान.
हा घ्या मग.
वाकडी तिकडी बाबळ बाबळ तिला हिर वाकडी तिकडी बाबळ हिरवा हिरवा पाला.
हा तिला हा
वाकडी तिकडी बाबळ तिला हिरवा हिरवा पाला.
हा
हा आता शिरप्या मेला, आता बाबराव
बाबराव केला
बाबूराव केला, दुसरा केला का?
बाबराव दुसरा केला. हा
हा
मग
वा
बाबूराव.
दुसऱ्याची का ही?
हा कोण? नाही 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 हो,
ही?
हा
दुसऱ्याची नाही, ताईचं पहिलंच लग्न आहे.
ते काय होते शिरपे प्याला नंतर बाबराव केला.
ना नाव आहे ते, नाव नावाला काय
नाव आहे तसं, नाव आहे.
फसवलं रे तो मला.
नाव घ्या आता.
नाही हो, नाव आहे तसं ते.
नाही नाही, नाव तसं आहे ते.
दोघे काही पाहिजे मी मग बरं का.
हा नाही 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 नाही, एकीकच पाहिजे.
नाही नाही ते नाव आहे तसं.
येता जाता
मी आहे ना पाहिला तिकडं.
हा
रस्त्यात आव तसं नाही ती
येता जाता.
व्यवस्थित.
आला शिरप्या गेला, आता बाबूराव नवीन केला.
हा
हम्म.
हा का बरं?
हा असं मला ना मग
हा असं
पण वहिनी एकच नंबर आहे भाऊ. काय आवाज आहे काय आहे भाऊ.
आवडले तुम्हाला एकाच बरोबर.
हा आईला काय वहिनी एकच नंबर मिळाली बाबूराव, तुला लक्की म्हणावं लागल.
पण तुला सांग का थोडं मी नाराज झालो फक्त रे.
काय नाराज झाला? कलर नाही, कलरला काय करतो त्या?
कलर लई डांबर आहे काळा जरा रे.
अरे त्या काळ्या डांबराला भेटत नाही का मुलगी आता?
ही लागत होती मला खरी.
काळ माणूस काळ माणूस देवावर राहते.
हा अरे काळा आणि पण नाका तोंडात कसं आहे उद्याचं चित्राप कसं निघल?
काळ माणूस देवावर राहते.
अरे काळा माणूस आहे पण उद्याचं चित्राप कसं निघल? लांबला चक निघल ना भाऊ. तुला काय असं बुट्ट खुर नाही ना
हा.
ओ दाजी, हे तुमच्या मित्रांना तोंड बंद करायला सांगा.
निघणार.
ताई काय एवढी काळी काय, थोडी सावळी ती मा बापाव पडेले.
हो
हा का तो
हा
आणि बाब
एवढा काळा होता.
अहो माय वडील नाही ना, थोडे सावळे होते, मी मा म्हातारी.
आणि तुमचा कोणता डावडा गोरा उजाड चालाय, तुम्ही काळेचे ना डांबरावानी.
हा दाजी,
ए अरे तू गप नाही अरे तुला संघ पाच झाला रे.
जरा वहिनीला नाव ठेवतोय.
दाजी तुमचा कलर आहे काळाच आहे ना, तुम्ही काय मा बहिणीला नाव ठेवू राहिले?
अगं पण माझ्यापेक्षा लय डार्क आहे का ती.
हा हा
अरे वाजे थपीला पडली आता काळी काय पण घे जवळ घे.
अशी तू जर अशी असती ना
मग त्याच टायमाला
अरे
त्या टायमाला मग तुम्ही आम्हाला का नाही केलं मग तवर?
म्हणायचं ना. हा लग्न जमवायला आले तेव्हाच म्हणायचं.
तवर
मग तू
हा
हा
हा मी मुद्दाम करत गावर.
हा का?
हा
हा
अहो ताई, ताई व तुमचं इतकं प्रेम आहे, सारखे फोन करायचे लग्नाच्या आधी का ग?
हा
आणि ही ना
हा मग नाही कुठं नाही.
तू इकडे कुठं हात जाऊ राहिली. पण
तुम्ही लाखात एक एवढे सुंदर आहे दिसायला तुम्ही.
एवढे सुंदर आहे.
मग काय
ते असंच
नाही नाही,
थोडं दमदार ना.
झालं.
आता तिला सांभाळ व्यवस्थित, बाकी टेन्शन घेऊ.
हा
व्यवस्थित सांभाळ, तिचा शेवट कर.
काय
हा
तुम्हाला सांगते, दाजींच ताई एवढी मनात भरली ना पहिल्या टायमाला, तर ही ही भामटी ही आम्हाला सांगत नव्हती.
मग
ही संडास
आता चार हाताचे सहा हात कसे होतील एवढं करा.
तिला मी फोन घेऊन दिला का नाही का?
हा
यांनी फोन घेऊन दिला ना.
हा
तुम्हाला सांगते, ही संडास मध्ये जाऊन बोलायची दाजी
मग मोठा फोन घेऊन दिलाय
हा हा.
संग.
हा
संडास मध्ये का
हा, कारण आम्ही
आता चार हाताचे सहा हाताची तयारी करा, लागा कामाला.
हम्म. हम्म.
व्यवस्थित.
जातो जातो लगेच सुरुवात करतो कामाला घरी.
हा हा काला कोणत्या कामाला?
देवपूजाला.
हा हा
देव देव करायला लागतील ना.
अरे अजून
या बाय दाजी, देवपूजा बिवपूजा सगळं झाल्याशिवाय ताईला हात लावू नका बरं का.
हा पुढे हात लावायचं नाही का?
हा
त्याला बायकोपेक्षा मेवणी सुंदर, तशी गंमत झाली ही फक्त.
आहे ना.
पण आम्ही आहे सांभाळ तिला मेवणीला.
हा अरे मेवणी तर आम्ही आहे
अरे तुमचा काय राईट तरी सांभाळायचा?
मग त्या जोडी जोडीदार आहे तो आमचा,
ना, तू काय टेन्शन घेतो?
अरे मेवणी मावाली तुमची नाही.
मग आमचं कर्तव्य आहे ना तिला
पाहिलं
अरे पण
सांभाळ.
का ताई?
मेवणीला उद्या लग्नच करायचं ना, आम्ही काल आहे.
हो, मला काय म्हणायचे, हे माय बहीण फासवायला कोराड आणले का तुम्ही?
हा अरे भाऊ असंच.
हा का काढू आता?
अगं बाई आता आज काय सांगू सुंदर तुला?
हं?
काय सुंदरे काय झालं? येणी माणसं आला असंच मोडलं बाबाला भाऊ.
हा
काय सांगा ती?
म्हणजे तुमचंही दुसरं आहे का?
हा
आणि मग मला कसे म्हणत होते काय दाजी तुम्ही?
नाही हा डाग होता मला फक्त.
हा का?
हा या यायलेच काय नाही जाऊन काय केलं?
हरीचा डाग होता पण डाग लागलाच ना.
कोणी मोडलं?
मग तुम्ही तुम्ही परत याला काल आणायचं दाजी?
अगं मग दोस्त दुसरे कोणच नाही, हेच आहे.
आम्ही आम्ही काय मोडे काय?
हेच दोस्त आहे बाबा.
ए, आम्ही कोणाचा नाश केला रे मोडू?
हा? मग मग पहिले
आम्ही कोणाचा नाश केला?
तुला तो लावून दिला आता ना, काच मोडलं?
पहिले काय रे मोडलं तुम्ही मावलं मग
हो दाजी, ते महत्वाचं आहे का?
यार ती नवरी नाही म्हणली, आम्ही काय करू मग तिला?
या बा ऐका, एवढी सुंदर बायको तुम्हाला भेटली ना दाजी, आता एवढी सुंदर बायको, एवढी सुंदर मिळून आहे, आता मागचं काला उकरून काढी त्या
हा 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 हा
आता मागचं काढू नका, आता पुढं काय येईल ते शोधा.
आता आता काढा पुढं,
हा पुढे आता सुरुवात करू ना आपण.
फक्त मा बहिणीला ना दाजी तुम्हाला
हा
अजिबात टेन्शन देऊ नका.
पूर्णच करायचं ना.
सांगते, तिला आहे ना, तिला चांगलं सांभाळा बरं का.
तुला काय झालं रडायला लगेच?
कारण आम
होतंय
हा
आम्ही ना आम्ही दोघी जणी ना आम्ही लई एक जीवाने राहायचो. तुम्हाला सांगते, आमचं कधीच भांडण झालं नाही, हाय ना ग
हा का?
नाही नाही,
ताई?
घाबरू नको, घाबरू नको, तू घाबरू नको.
कधीच भांडणार नाही. हा आज आज
ती ती थकली ना तू ये.
नाही, गावात भरपूर आहे ना.
काला दाजी तुम तुम्हाला सारखे फोन.
अगं तिला जोडी. अगं मला सारखे लोक सारखे फोन करू राहिले.
या बा दाजी, कसं आहे माहिती आहे का, एकटं आहे ना माहित आईला ना कामाची सवय नाही बरं का जास्त.
का
म्हणजे आज सवय लावली आहे तिला अजून मधून
काची अहो ती फक्त आहे ना पीठ मळीत होती आणि ना बाकी हा सगळा स्वयंपाक मीच करायचे.
वरचीवर.
अरे तिला सवय नाही, हिला होती सवय, हिचं वय आहे ना, हिला कामाची सवय आहे, तिला नाही आहे अजून.
हा का?
हळूहळू घे
नाही,
काची
कामाची.
काय माहिती.
हा मला म्हणजे कसं मी लवकर शिकले ना
अगं मग तुला लवकर शिकवायचं ना तिला.
ताई.
हा?
नाही ती तशी
तू जशी करीत होती तसं तिला करायला लावायचं.
दाजी तशी
म्हणलं हिला रेट आहे का कामधंदा?
काय? अहो माई बहीण आहे ना, तुम्हाला सांगते, सुंदरी लय पकाट आहे कामाला, मापेक्षा कामाला पकाट आहे.
हा का?
हा
बाय बाय नाही तर मग काय यायची अर्ध्या रात्री पळून.
काला काला पळून येईल ती? ती आख का ग ताई?
नाही नाही, मी पळून बिळून नाही ना, ती यायला घाबरत का ते मी
हा तिला डेंजर आहे ती.
घाबरायचं बिबरायचं नाही.
हा
त्यांना पळून लावेल म्हणा.
हा
बरं सांगा, तुम्हाला माई बहीण पटली ना?
नाही मला लय आवडली जाय संधी खरंच आवडली मला.
हा दाजींचं लय प्रेम आहे तो अहो.
मग तू येते ना पळवायला?
हा मग
हा मी ना कलवरी कलवरी आले असते पण मानावर नाही येऊन द्या.
नवरीला जोडी. हा ये चाल काय एक
हा
हॅलो जा.
रात्रभर फक्त.
नाही.
मी मान मी तयार करतो तिला.
हा
काय आला?
तिथे काय बोलवायला म्हणते ना त्याला.
मानावर लय डेंजर आहे बाई दाजी.
नाही, मी तयार करतो.
काही नाही काही नाही मान असं दाजी म्हणता का चाल.
हा
येईल ती, येईल येईल.
तिचं नवरा हाताने नाही आणि
नाही नाही ते
मग
हा
हाती ना
हा
दांड्या ना
नाही नाही, चांगला लांब दांडा काढतो, लय डेंजर माणूस आहे तो.
लय डेंजर आहे मानावर.
रोज आणतो.
हा हा
तिला मी म्हणले होते का ग, ती मस्त म्हणत होती चाल मा संग कलवरी, चाल मा संग कलवरी, पण मग
चाल चाल, मी दाजीला मी सांगते.
नाही नाही नको बाई, ते मला आहे ना नको, ते नाही येऊन द्या ना.
म्हणजे ते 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 मारतील का तुला?
बरं मी काय सुंदरे काय कोणाला घेऊ नको, चाल आपण लगेच सुरुवात करून देऊ मोठी.
हा हा चला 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 चला.
सुंदर आहे त्याच्यापेक्षा बहीण आहे तशीच असेल ना सुंदर.
आहे ना का तुला पाहिजे एखादी?
नाही हो, आम्ही दोघीच बहिणी.
तुम्ही दोघीच नाही
हा
हा सुंदरी आणि शांती आम्ही दोघीच आहे.
पाहिलं मी.
ते याचं वय याचं वय लय ना
हा मग
हा का?
दिले असते याला.
शांत आहे का? ए,
हा
तिचं लग्न वय लय.
त्याला काय करायचं आपल्याला लग्न?
काय म्हणते हो दाजी?
ते मग त्या शांतीवर मला जमत नाही.
हो तुमचे मित्र काय असे दाजी? मा
यायला काय तुम्ही
अरे
हा
चवना झाले रे काय?
जमून दे म्हणजे काय करून दे कामधंद्यासाठी काही
मा लग्न वयले. बरं जाऊ द्या ताई.
काय दोन दिवस काय दोन दिवस येते का नाही आमच्याकडं?
ताई ते फोटो घ्यायचे तुमचे दाजींचे ते.
हा हा फोटो फोटो घ्या फोटो.
हा हा
बाबूराव चला आता काय संध्याकाळी वरात करायची, डीजे बीजे आणू, काही जोडीदार येतील त्यांचा काही चहा पाणी आपल्याला करावंच लागल.
हा? ए वरात एकदम जोरात करू आपण घाबरू नको.
हा नाही दादा, वरात करावंच लागल. माय चार जोडीदार तयार आहे, त्याचे चार जोडीदार असे वीस पंचवीस लोक येणार आहे ना.
बरं येऊ दे येऊ दे.
हा त्यांची सगळी जेवणाची सोय, सगळं सगळं चहा पाणी सगळं
तयारी करून ठेव.
तेव्हा त्या ते म्हणते ते तेव्हा त्या गवारात करायची आपल्याला, लवकर चला.
हा एक एक डोळा गेलाय काय पाणी येतोय तुमचा कळू राहिला काय?
कोणाचं? हा गळू राहिलं गळू राहिलं.
या पसंत आहे आता तवा
अ चिमटे काला घ्या त्या.
काय?
आता इतके दिवस चोरून चोरून बोलत होते, आता घरी गेला पाहुणं येताळाच कुठं कदम निघाला काय?
हा काय बरं तू बरं एक फोटो बंद करू टाकू आता.
हा घरी गेला पाहुणा हा मग आता काय?
चला टपके मला दम नाही का
आधी वरात वाहू द्या मग तुमचं चालू द्या.
हा हा
ते चार लोकायला नाचू द्या, घरात व्यवस्थित घाला.
तुम्ही ना भाऊ
आम्हाला आहे ना मेवणीच लय आवडली.
तुमचं असंच आयुष्य गेलं का रे? का
झालं होतं ना, पण मग आता पाहू घरी गेले.
थोडं टच झालं का?
हा घरी गेले पाहू.
बरं बरं.
हा घरी गेले पाहू.
दाजी ऐका ना, तो कॅमेरामॅन आहे ना फोटो घेऊन राहिला आपले.
हा हा तू बाहेर याच्यावर डोकं ठेव, फोटो काढायचे ना आपल्याला.
हा तर तुम्ही ना का बरं मा काय डोकं खांद्यावर घेता, ताईचं घ्या ना.
तो ठेवला काय होईल
नाही नाही आता ती तिचं काही काम नाही.
नाही काय?
आता मी तुला बघ का म्हणेन तुम्हाला असं.
बरं या ठेव
हा कडी लावल्यावर तो कामच बन आता.
का ग ताई?
हा का
दाजी दाजी अशी काय बोल राहिले?
ठेव ना बायाच्या हात खांद्यावर.
का वर खांद्यावर
अगं ताई खांद्यावर हात ठेव ना दाजींचा. तो मा लागण्याच्या टायमाला पाहिलं नव्हतं का ग?
असं का?
तो तिला दाखवलंच नाही काय.
पाहिलं होतं ध्यानात नाही रे.
असं नाही ना ताई, सरळ उभी राह.
हा हा
चांगला घ्या बरं का कॅमेरामॅन फोटो.
माही मिळून दिसते ना भाऊ.
हा मी दिसते दाजी, तुम्ही नका काळजी करू. स्माईल करा तुम्ही, स्माईल करा ना
हा
हम्म हम्म.
ताई. आता आहे ना दाजींच्या ह्याच्यावर ठेवू डोकं, डोकं ठेव.
का हात डोकं डोकं
ठेव ना हा याच्यावर
हा डोकं खांद्यावर,
का वर?
याच्यावर ठेव ना खांद्यावर
खांद्यावर ठेव.
हा हा
ठेव.
ते काय दाजींच्या हाईट कमी ना.
पडशील काय सुधरे?
माय वेळ दिसते का रे? तू कुठे गेली?
दिसली दिसली.
हा मी इडच आहे दाजी, तुम्ही काय टेन्शन.
आहे आहे आहे.
दिसती ना आवरा.
दिसते ना. बरं मी काय आता आपल्या दोघांचं काढू इकडे.
कोण?
तू ये ना गे.
नाही नाही मा काला नाही नाही.
अगं इकडे दे बा आता खाली.
नाही नाही दोघांच्या मध्ये बरी ना बा.
हा दोघांच्या मध्ये गेला, दोघांच्या मध्ये राहील लागत. हा आज बघ. राहू दे.
येतोय का फोटो कॅमेरामॅन चांगले? हा दाजी तुमचं डोकं सरळ करा ना.
येते ना.
दाजी दाजी काय अशी करू आली? दाजी झोपले काय दाजी?
खाप खाप का ना दाजीला खाप का आतून.
अगं फोटो काढून राहिले. राहू दे.
ये ओ दाजी खाली हात काय गप बसा हो.
अरे राहू दे, राहू दे म्हटलं ना, राहू दे. अगं दाजी ना, पण राहू दे ना, ऐक जा.
ताई पाहिल ना काही.
हा राहू दे, काय पाहिजे
बस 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 बस.
ताई मकर
मी ना मागून जा ताईच्या फोटो घेऊन राहिला फोटोग्राफर. आणि ना ताईच्या दोन्ही याच्यावर ठेवा तुम्ही.
पुढून का मग
पुढून नाही हो, मागून हात ठेवा. पण थांबा ताई, मी ना चौरंग घेऊन येते बरं का.
काय आला?
ते तुम्हाला उभं राहिला थोडी हाईट कमी पडते ना तुमची, ताईची हाईट जास्त आहे ना.
हाईट कमी पडते का? बरं तिकडे झालं तो चौरंग आणून दिवशी, पण घरी गेल्यावर कसं व्हायचं?
हा काच
उंचीचं मावाल्या
ते तुमचं तुम्ही पाच घरी गेल्यावर कशी ऍडजस्टमेंट करायची?
आयला तो मला एवढा ब बल रतळ देऊ ताब्यामध्ये.
हो तुम्हाला माझी बहीण आवडत नाही का?
हा
काला लग्न लावलं मग दाजी काय करू आले?
तू तर मला बरं लय भारी लय भारी. अरे ती मापेक्षा दोन तीन फूट उंच आहे.
मग उलट चांगलं ना, ताईची हाईट जास्त आहे तुमच्यापेक्षा.
तेव्हा लाली कावळा मार.
उभे राहा सारखा फोटो घेऊन आल्या बा, कॅमेरा चालू आहे बरं का.
हा हा चालू आहे ना, चालू आहे ना.
याच्या उभे राहा.
तू लांब नको जाऊ बा.
कोण नाही, मी नाही लांब जात.
हा
ताई इकडे, ताई इकडे. हा जमलं का आता? हा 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 कोण नाही नाही.
हा तू इकडे ये ना.
हा
हा
तो बहीण पप्पी घेतो मी, म्हणजे लग्नाची आठवण राहील.
हा हो दाजी लग्नातच नका ते तुम्हाला काय करायचं ते घरी गेल्यावर पहा.
नाही नाही घेऊ दे. हा
तुम्हाला एवढा दम निघा ना का दाजी? काय आहे? हा दाजी हो ताई काय घेतो नवऱ्याला एवढी घाई झाली?
काय हा हा काय गपची बसा ना.
हो दाजी हात काढा, बस झाला आता, लय फोटो घेतले, आता उतरा खाली चौरा.
काय बरं तवाली घेऊ दे मला इकडे, तवाली घेऊ दे.
हा उतरा दाजी खाली तुम्ही.
तू इकडे ये.
अय मा बरीच नाव ना घे, उतर खाली.
बर दाजी
हा
काही नाही आता गाठ बांधिते बर का.
बरं मी काय म्हणतो, आवरा पटक्यान मला ना टाइम निघून नाही राहिला, दम निघून नाही राहिला.
हा काय झालं? का आला?
अरे घरी पोरं येऊन बसली माहिती का वरातीला.
हा का? हा हा या बाय.
हा सारखे फोन फोन चालले.
हा ये तुमचे मित्र ना?
हा मी काय सुंदरे चाल टपक्यान.
हा आओ
चला चला मी एक पदर हे कर.
तू काय काय राहिली? तुला वाच का आला का?
नाही नाही.
आहे गबस आहे, गप गप आहे ताई, गप रडू नको.
ए चल चाले जनावरा.
दाजी थांबा ना, दाजी दाजी आव रडू द्या.
काय
आज काय करू आले तुम्ही?
ए अरे काय करू
चला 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 ए चला चला. हो चला पुढे चला.
ए पाहू. ए अरे अरे बाजूला वळ ना.
हो बाबूराव चला तुम्ही पुढे. ए
दाजी काय अशी करू आले तुम्ही?
काय कुठं हात लावून राहिले का?
अहो रडू द्या ना, रडू द्या ना.
म्हणजे काय गुंतवले तुम्ही?
चला पुढं तुम्ही चला आता चला चला
ए अगं बाय तुझ्या आईची पैसा चाल देख. अगं गप ना. ए अरे तुम्ही काय करू राहिले बाप मेवणीला?
पुढं काय करतो आम्ही?
अरे तुम्ही कालच्या सारखा त्रास द्या. पुढे या बरं तुम्ही.
ह्या काय पुढं केलं?
हे?
चला पुढं
ए नरसाळ्या वैर.
रडू नको आता, आता नको रडू.
आता मला करमणार नाही.
हा नको रडू.
चला चला तुम्ही चला चला टाइम झाला चला चला टाइम
अगं चा.
दाजी, अहो
झाला.
रडू नको.
थांबा ना, ओढू नका ना.
काय काळजी करू नको, बाईला दादाला जीव लाव. हा आणि सात आठ दिवस राह मग जाय बर का.
हा
हा तवर
आता मा मानोरा येईलच आहे ना, जाते निघून लोक.
नाही नाही त्या नवऱ्याला दोन दिवस थांबव इकडं.
हा
हा आणि तो नवऱ्याने काय जर गडबड केली तर मला फोन कर. हा हा नाही नाही पेत नाही ना.
हा नाही आता नाही पेत तो, काही गडबड नाही करू तो आहे ना.
हा
तू होती तेव्हा तुला सांगायची सगळं त्याच.
हा मग आता दम निघाल पण ताई मला करमणार नाही आता. हा ना.
का बरं कारवायचं नाही?
हा ना दा,
हा काय काय काय
अरे तुला गेल्या गेल्या दाखवतो ना. हा काय मावलं घरदार?
हा मग करदार आता ते काय मावाला ते कसं काय द्यायचं काम नाही ना.
आणि मग तो पाहिलं तो पाहिलं पाहिलं खुश होशील.
हा आता हा
तुला आहे ना तिथलं सगळं पाहिलं ना, शेती जागा जमीन तुला करमून जायला आमची आठवण नाही येणार नाही.
हा हा तुला आहे ना, तुला मी मच्छी बरं मी काय आणतोय
हा का बरं बरं ठीक.
हा
तो बहिणीला आहे ना मी मच्छी भाजी ठेवील करायला.
का हा तिला जास्त करायला लावू नका बरं का दाजी काम, कारण तिला एवढी सवय नाहीये.
नाही नाही मीच नाही लय करी.
हा
एवढीला घेऊ का तवाल्या
कुणा
तुमचे मित्र तर आले
आपल्या बरोबर?
यायला तुम्ही इकडे वारे तुम्ही त्या बाम एवढे ना दोन दिवस इतका येड्यात काढले ना.
काय
बरं जाते मी. हा काय
ती
केलं मी?
काय करू नको.
मला सारखी म्हणती असे कसे काय जोडीदार तुमचे?
ते तुला म्हणते तसे.
तुम्ही मावाला पहिल्या मेवणीचं असंच केलं ते
हा
जा
रात्री कुठे घेऊन गेला मा मेवणीला?
हा? ती अशीच म्हणणार आहे, तुम्ही अशीच म्हणणार आहे, पण तुला काय कळतंय?
हा? काय यार तुम्ही कुठे न्यावा नाही तुम्हाला लागणार.
अरे मेवणी त्याच्या.
ना दाजी.
चल
दाजी
चला चला रेडी.
चला येऊ का मेवणे बाई?
हा
हा चला
हा चला बाबूराव चला,
हा काळजी घे.
चला.
हा काळजी घे.
मी राहतो मुक्कामी आजच्या दिवस. ये.
कुठं
तुला दाखवतो तर मावाला घरदार
काय? हा मग आता ताईला दिलंय म्हणजे मला तिथे एका दिवशी यावंच लागेल ना.
मुक्कामी ये पण.
आम्ही दोघे जण येऊ.
नाही पाहुण्याला नको वाटलं सर पण तू ये मुक्कामी ये.
हा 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 बरं बरं.
हा तू ठेप ठेवतो चांगली मी. हा हा ते नको काळजी करू तू.
हा जीव लावर का मा ताईला. हा ताई दाजी शेजारी बस बर का
चाल चाल हा हा
चाल गाई.
गाडी.
हा हा
हा हा इकडं.
ए अगं चाल. अगं इकडे ये ना. ए बसची
हो ताईला काय बोल नका. ताई टाटा.
टाटा.
टाटा टाटा.